अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगावात नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय घडामोडींना वेग आला असून सर्वच राजकीय पक्षाचे उमेदवार प्रभागात फिरून नागरिकांच्या भेटीगाठी घेत आपला प्रचार दौरा करताना दिसत आहे. कोपरगाव नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 2 मधून भाजपा, रिपाई आणि मित्रपक्ष आघाडीकडून नगरसेवक पदासाठी सौ स्वाती जपे व राहुल खरात यांना उमेदवारी मिळाली असून स्वतःसह त्यांच्या प्रचारार्थ व नागरिकांच्या भेटीगाठी घेण्यासाठी नगराध्यक्ष पदाचे उमेदवार पराग संधान यांनी खडकी प्रभागात दौरा करत नागरिकांच्या गाठीभेटी घेतल्या. यावेळी त्यांच्या समवेत सौ स्वाती जपे व राहुल खरात, दीपक जपे, कैलास सोमसे, निलेश डोके यांच्यासह भाजपा, रिपाई आणि मित्रपक्ष आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी माध्यमांशी बोलताना पराग संधान यांनी रस्ते, गटारी, लाईट, खडकी पूरस्थिती यांसह 3000 कोटींचा निधी यावर भाष्य करत विरोधकांवर निशाणा साधला आहे. निर्भीड न्यूज, योगेश डोके, कोपरगाव.
साहेब, आज आपण खडकी प्रभागात नागरिकांच्या भेटीगाठी घेत आहात, कसा प्रतिसाद आहे, काय सांगा?
प्रतिसाद खूप चांगला आहे, पण इथं समस्या इतकी आहे, या वर्षात कोणती त्यांची समस्या सुटलेली नाही. दरवेळी इथं पाणी येतं, रस्त्याची समस्या आहे, ड्रेनेजची समस्या आहे, लाईटची समस्या आहे, भरपूर समस्या आहे. लोक प्रचंड त्रस्त झालेले आहे आणि आम्हाला चांगला प्रतिसाद मिळत आहे.
जो खडकी आहे त्या प्रभागात कायम पुराची समस्या असते, यासाठी काही ठोस उपाययोजना आपल्याकडे आहे का?
2006चा पूर असेल, 2019चा असेल, 2025चा पूर असेल, दरवेळी इथं पाणी येतं आणि नागरिकांच्या घरात पाणी घुसतं, परंतु प्रशासनाने इथं कधी काही केलेलं नाही. तर हे पाणी निघून जाण्याकरिता जो खडकीच्या मधून जो नाला गेलेला आहे तो त्याचं खोलीकरण व त्याच्यावरच्या त्या नळ्या काढून तिथं मोठा पूल बांधणे, तसंच मागच्या बाजूला जो नाला आहे त्याचं पण खोलीकरण करणे याची गरज आहे आणि ते केल्याशिवाय हा पाण्याचा प्रश्न मिटणार नाही. कारण नुसतं ह्या खोलीकरणाने या दोन्ही नाल्याचं काम करून चालणार नाही, तर हे पाणी पुढे निघून जाण्यासाठी तो महत्त्वाचा प्रश्न आहे. दरवेळी फक्त टेंडर निघतं, मलमपट्टी म्हणून थोडंसं काम केलं जातं, निघून जातात, त्याच्यातून कोणताही प्रश्न सुटत नाही. तर याला कायमस्वरूपी प्रश्न सुटण्यासाठी काम करावं लागणार आहे.
आपण नगराध्यक्षपदाची उमेदवारी करत आहात, कोणतं व्हिजन डोळ्यासमोर ठेवून तुम्ही निवडणुकीला सामोरं जात आहात?
शहरातल्या नागरिकांच्या मूलभूत सुविधा सोडवण्याकरता आम्ही काम करणार आहे आणि नागरिकांच्या खूप छोट्या छोट्या समस्या आहे, पाणी आहे, आरोग्य आहे, स्वच्छता आहे, इथं कोणत्याही प्रकारचं नागरिकांसाठी दुसऱ्या सोयी नाही आहे, ओपन स्पेस डेव्हलप केलेलं नाही, तर ह्या सगळ्या गोष्टींकरिता आम्ही काम करणार आहे आणि काम करीत असताना पारदर्शक कारभार आम्ही करणार आहोत.
जो खडकीचा मुख्य मार्ग येण्याचा तो पण अतिशय दयनीय झाला आहे आणि नागरिकांना त्रस्त आहे त्याबाबत.
इथे प्रचंड धूळ आहे, रस्ते दयनीय झालेले आहे, परंतु मी कालच इथल्या आमच्या प्रतिस्पर्धींनी सांगितलं का जर प्रभागाचा विकास बघायचा असेल तर 1 आणि 2 नंबरमध्ये जाऊन बघा. आता तुम्ही समक्ष बघताय का इतकी दयनीय अवस्था असताना त्यांना जर तो प्रभागाचा विकास दिसतो 3000 कोटीचा, तर याच्यासारखं बोलण्यासारखं याच्यावर काही नाहीये. आणि असं जर विजन ठेवून ते काम करणार असतील तर मला वाटतं त्यांनी डोळ्यावर पट्टी बांधून त्यांनी इथला विकास बघितलेला आहे.
ते म्हटले आहे की मी निवडून येईल ही काळ्या दगडावरती पांढरी सही, याबद्दल काय सांगाल तुम्ही?
ते आत्ता त्या पार्टीत गेले, पण मी गेल्या 9 वर्षापासून इथं काम करतो. ज्या ज्या वेळी इथं पूर आला सगळ्यात आधी आमची संजीवनी उद्योग समूहाची यंत्रणा इथं हजर झाली. मग JCB असेल, रेस्क्यू टीम असेल, पाणी काढण्यासाठी सक्शन पंप असतील, त्यांना अन्न पुरवण्याचं असेल. तुम्ही आत्ता जरी जिथं जिथं पाणी गेलं तिथं विचारलं, आम्ही दरवेळी हजर झालेलो हे प्रत्येकाला माहिती आहे. आणि हे दरवेळेस आम्ही तिथं धावून येतो. यांचे लोक येतात, JCBच्या बकेटमध्ये बसून आलेले लोकांनी पाहिलेले व्हिडिओ इथं आहे, पण आम्ही कमरे इतक्या पाण्यात स्वतः आलेलो आहे. इथलं घर ना घर म्हणजे बांगडेवाल्या भाभींच्या घरात पाणी गेलेलं असेल, कोणाच्या घरात पाणी गेलेलं असेल तर हे नावानिशी आम्ही सांगू शकतो. तसं त्यांनी सांगावं.
विरोधी उमेदवारांचं काय आव्हान वाटतं आपल्याला?
काहीच आव्हान वाटत नाही. उलट पूर्ण त्यांनी सांगितलं मला 1 ते 5 प्रभागातून मताधिक्य मिळणार आहे. मी तर म्हणतो मी आणि माझ्या 30च्या 30 उमेदवारांना म्हणजे आम्हाला 31 जणांना 1 ते 15 प्रभागातून प्रचंड मोठ्या बहुमताने आम्ही निवडून येणार आहे आणि सगळीकडून आम्हाला मताधिक्य राहणार आहे.
कोपरगाव नगरपालिकेच्या 2025 मध्ये होऊ घातलेल्या निवडणुकीत भारतीय जनता पार्टी व आघाडी पक्षाचे उमेदवार माननीय परागजी संधान साहेब, तसेच नगरसेवक पदाचे उमेदवार स्वातीताई दीपक जपे आणि राहुल उत्तमराव खरात हे माननीय आमदार ताईंचे उमेदवार, तसेच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांचे उमेदवार आहे. खडकीतील जर समस्या कायमस्वरूपी सुटत असेल तर संधान साहेबांनी सांगितलं तर जे येणारं चराचं पाणी आहे ते पाणी वरच्या भागातून एक डिवायडेशन करणारा एक नाला व चालू नाल्याचं जे आहे त्याचं एक रुंदीकरण करून ते पाणी काढून देण्याचं त्यांचं विजन त्यांनी डोळ्यापुढे ठेवलं. कारण का त्यांना पाण्याबद्दल जी माहिती आहे, रात्री 1 वाजू 1:30 वाजू आमच्या खडकीतील कुठल्याही माणसाने जर त्यांना फोन केला असेल तर ते येताना JCB सह या ठिकाणी रात्री 1-1:30 वाजता येऊन त्यानंतर संध्याकाळच्या वेळेस त्या लोकांची जेवणाची व्यवस्था करून पूर्णपणे हे त्यांना माहित आहे.
नगराध्यक्ष पदाचे उमेदवार संधान साहेब खूप चांगले उमेदवार आहे. रात्री 12 वाजता येऊन त्यांनी खूप लोकांना मदत केली आहे. आमच्याकडे त्याचे पुरावे पण आहे सर्वत्र.